श्री स्वामी समर्थ. कथा गुरूभेटीची या भागामध्ये एकदा परत सगळ्या स्वामी भक्तांचं स्वागत. मागच्या भागामध्ये आपण वणीच्या जे पहिलं शक्तिपीठ अण्णांनी सांगितलं होतं करायला, तिथे गेल्यानंतर तिथे कसं काय घडलं आणि तो एक रोमहर्षक अनुभव कसा आला आम्हाला, आणि पहिल्याच ठिकाणी म्हणजे पहिल्याच तीर्थक्षेत्री जाताना कशी परीक्षा घेतली. मग ही परीक्षाच होती ना, एवढं 3 ते डोंगर चढून जायचे आणि तिथं जाऊन परत ते वाचन करणं वगैरे, म्हणजे अडथळे आपण पार करत सगळे गेलो होतो, पण झालं ते. आणि नंतर त्यांनी सांगितलं की दुसरा नंबर माहूरचा आहे, पण त्याच्या अगोदर एकदा अंबरनाथला येऊन जा म्हणून सांगितलं होतं त्यांनी. अंबरनाथला आम्ही एकदा असं ठरवलं की बऱ्याच वेळेला असं होतं की 1 वाजता दुपारी दुकान बंद झाल्यानंतर सुद्धा आम्ही गेलेलो आहोत तिथे. एकदा असंच अचानक रविवार होता आणि अचानक आम्ही ठरवलं की चला आज जाऊ भेटायला. म्हणजे आपण अण्णांना कसं की एक गुरु म्हणून तो जो म्हणजे ती मनामध्ये जी आत्ता संकल्पना आहे गुरु म्हणून, म्हणजे कसं वागायला पाहिजे होतं त्यावेळेला आम्ही आणि आम्ही कशी वागत होतो की त्यांना फोन न करता रविवार आहे म्हणलं बहुतेक असतील, म्हणजे असं गृहीत धरून आम्ही निघालो होतो. बऱ्याच वेळेला असं होतं की ते इतके जवळचे की त्यांनी असं कधी जाणवून दिलं नाही की मी वेगळं कोणीतरी आहे, महाराज आहे. बरोबर इतके बसायचे, शेजारी बसून घ्यायचे, अगदी शांतपणाने बोलायचे, कधी चिडणं ओरडणं नाही. त्यामुळे असं त्यांचं स्थान आपल्यापेक्षा वरती आहे म्हणजे नक्कीच ते अजूनही तसंच आहे, पण त्याला असं हे होत नव्हतं की चला बसायचं बरं बसू, ते बोलायचे बरं बोलू, असं की चला अण्णांना जाऊन भेटायचं आपल्याला. म्हणजे इतकं आम्ही लाईटली म्हणजे सहज आम्ही आपलं ते धरलं होतं. आणि 1 वाजता आम्ही निघालो. बाहेर थोडंसं काहीतरी खाऊ म्हणलं आणि वेळ नको घालवायला, कारण रात्री लगेच परत फिरायचं, कारण 1 वाजता आम्ही निघालो म्हणलं तर तिथे पोचायला 5-5:30 होणार, अण्णांच्याकडे किती वेळ, आणि त्याच्यानंतर परत माघारी फिरायचं. अशाने आम्ही निघालो आणि खोपोलीपर्यंत आल्यानंतर खोपोलीचा घाट उतरताना शेवटचा टप्पा जो आहे म्हणजे ह्याच्यातला खंडाळा ते खोपोली, तर घाटातला शेवटचा टप्पा तो असा आहे की एक सरळ रोड खाली खोपोलीपर्यंत उतरतो असा, आणि नेमका तिथं तो त्यांनी बंद केलेला होता. तिथं तो रस्त्याचं काहीतरी काम चाललंय, बॉम्ब ब्लास्ट तिथं सुरू होतं. दुपारची वेळ होती, साधारण 3-3:30 वगैरे वाजून गेले. त्यात थोडक्यात निम्म इकडं निम्म तिकडं, म्हणजे थोडंसं आम्ही हिरमुसलो, कारण खर्चाचं काही नाही, आम्ही माघारी जायला पण काही नाही, पण ठरवलं तर आज अण्णांचं दर्शन घ्यायचं आणि आज आपल्याला ते मिळणार नाहीये.
त्याच्यामुळे ते थोडंसं मन असं खट्टू झालं आणि स्वामींना मग परत प्रार्थना केली की असं असं काही करा म्हणलं, थोडा वेळ का होईना त्यांनी ते काम थांबवलं तर आमची गाडी पुढं जाऊ शकेल म्हणून. आणि म्हणजे खरोखरीच स्वामींची लीला किंवा अण्णांची पण तिकडनं त्यांनी संदेश की आपल्याला आशीर्वाद पाठवला असेल. एक 10-15 मिनटं आम्ही थांबल्यानंतर तिथनं कोणतरी त्या घाटातनं एक मनुष्य उभं राहिला सांगायला की पुढचं काम थांबवायला सांगितले आणि सगळ्या गाड्या आहेत त्या सोडा, कारण बरंचसं त्यावेळेला ते वाहतूक खोळंबा झाला होता. आणि मग आमची गाडी लगेच, आम्ही दुसरा तिसरा नंबर होता, आम्ही लगेच बाहेर पडलो, तिथनं आलो, अंबरनाथला आलो, बाहेर असं हातपाय धुवून मठामध्ये आलो, स्वामींचं दर्शन घेतलं. आणि अण्णांचं आता फक्त काय, अण्णा कुठे घरी आहेत का कसे आहेत ते विचारण्याकरता, आणि तेवढ्यात अण्णाच येताना दिसले बाहेरनं. ते पण आले आणि लगेच आमच्याबरोबर हातपाय धुवून लगेच तिथे आमच्याबरोबरच थांबले. मग त्यांना सांगितलं असं असं आत्ता घाटामध्ये किस्सा असा असा घडला. ते म्हणले मग बरं झालं स्वामींनीच तुम्हाला तिथे थांबवलं. म्हणले मी पण इथं नव्हतो, आणि त्यांना कोणीतरी घेऊन गेलं तर घर बघायला झालं आणि ते तिथे 2 तास म्हणे मला त्यांनी तिथंच थांबवून ठेवलं. गप्पा वगैरे सुरू झाल्या, 2-2.5 तास म्हणे मी तिकडेच होतो. म्हणजे गुरूंच्या मनात असेल त्याच वेळेला ती आपली भेट होणार. त्याच्यामुळे ह्या ज्या कथा आहेत गुरु भेटीशी, ते मला तर अगदी त्याला खूप सार्थक झाल्यासारखं वाटतं नाव, की गुरु भेटीला गेल्यानंतर कसं असावं किंवा गुरु भेट ही गुरुच्याच मनावर अवलंबून असते. पुढच्या भागामध्ये आणखी नवीन असेच गुरु भेटीचे अनुभव घेऊन परत आपण भेटू. श्री स्वामी समर्थ.